खास खवय्यांसाठी नाशिकात रिस्टार्ट लंच होम सुरू. शुद्ध शाकाहारी, अस्सल घरगुती चवीचं नवं केंद्र नाशिककरांच्या सेवेत. विद्यार्थी, स्पर्धा परीक्षा उमेदवार आणि रुग्णांसाठी दिलासा. अत्यल्प दरात सकस, पौष्टिक आणि घरचं जेवण देणाऱ्या रिस्टार्ट लंच होमचं उद्घाटन संपन्न. आईच्या हातची चव आता नाशिकात. अशोक स्तंभ परिसरात रिस्टार्ट लंच होमला खास खवय्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नाशिक शहरातील मध्यवर्ती ठिकाण समजलं जाणारं अशोक स्तंभ परिसरातील कालिका भवन श्री राम मंदिर समोर रिस्टार्ट लंच होम या शुद्ध शाकाहारी, अस्सल घरगुती चव असलेलं रिस्टार्ट लंच होम या हॉटेलचा भव्य शुभारंभ नुकताच करण्यात आलाय. या लंच होमचं उद्घाटन प्रकाश यशवंते, जनार्दन वराडे व गणेश रणमाळे यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. नाशिक शहरात जिल्हाभरातून विविध गावातून अनेक विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी शहरात येत असतात. त्यांना आपल्या घरच्या जेवणाची सोय व्हावी व आईच्या हातची चव शहरात देखील चाखता यावी, तसेच विविध स्पर्धा परीक्षा, पोलीस भरती यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांना सकस व पौष्टिक आहार मिळावा, त्याबरोबर विविध ठिकाणाहून उपचारासाठी आलेल्या रुग्णांना व नातेवाईकांना एक चांगला सकस आहार मिळावा या उद्देशानं ऋषिकेश यशवंते, निलेश वराडे, जयेश यशवंते या त्रिमूर्तींनी हे लंच होम सुरू केलं. यामध्ये प्रामुख्यानं सकाळी महाराष्ट्रीयन नाश्ता पोहे, उपमा तसेच साऊथ इंडियन नाश्ता मेदूवडा, इडली इत्यादी उपलब्ध आहे. मुख्य जेवणात थाळी, स्पेशल थाळी, भाजी, चपाती, वरण भात असा सकस आहार दिला जातो. अतिशय कमी दरात घरचं जेवण दिलं जातं. हे लंच होम 100% शाकाहारी, मासिक मेंबर देखील स्वीकारले जातात. त्यासोबतच दर रविवारी स्पेशल थाळी उपलब्ध असते. याबाबत अधिक माहिती रिस्टार्ट लंच होमचे संचालक ऋषिकेश यशवंते व निलेश वराडे यांनी दिली.
आपला याच्या मागचा उद्देश असा आहे की जे पोरं पोलीस भरती, इतर हॉस्टेल वगैरे, MPSC, UPSC काय त्याचा अभ्यास करतात, बँकिंग वगैरेचा, त्यांच्यासाठी आपण एक पौष्टिक आहार म्हणून एक लंच होमची आपण सुरुवात करत होतो. ते आपल्या इथे एकदम अस्सल घरगुती जेवणाची आपण सुरुवात करणार आहोत. बाहेरून आलेल्या विद्यार्थ्यांना आपण पौष्टिक आहार मिळेल याची 100% दक्षता घेणार आहोत आणि एकदम अल्प दरात आपण इथले खानावळचे आपण जे दर आहेत ते एकदम अल्प दरात ठेवणार आहोत. सर्व नागरिकांनी आपल्या रिस्टार्ट लंच रूमला आवश्यक भेट द्या व स्वादिष्ट जेवणाचा आस्वाद घ्या.
हा लंच होम चालू करण्यामागचा उद्देश की बाहेर गावून येणारे जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे विद्यार्थी किंवा पोलीस भरती, MPSCचा अभ्यास करतात, त्यांची घरगुती जेवणाची सोय आपण या लंच होम मार्फत करून देत आहोत. तसेच हॉस्पिटलसाठी येणारे रुग्ण व त्यांचे नातेवाईक यांच्यासाठी पण पौष्टिक जेवणाची योग्य सोय आपण केलेली आहे. तरी पौष्टिक जेवणाचा तुम्ही अनुभव घेऊन पहा.
या रिस्टार्ट लंच होमच्या उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवर, हितचिंतक, मित्रपरिवारानं संचालकांना शुभेच्छा दिल्या व संचालकांचा सत्कार देखील करण्यात आला. अनेक मान्यवरांनी त्यांच्या या उपक्रमाचं कौतुक करून या लंच होमला एकदा भेट देण्याचं आवाहन करण्यात आलं.
आमचे मित्र निलेश वराडे आणि ऋषिकेश यशवंते यांनी रिस्टार्ट लंच होम नाशिकच्या मध्यवर्ती ठिकाणी अशोक स्तंभ येथे सुरू केलेले आहे. हे मध्यवर्ती ठिकाण स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी, हॉस्पिटल असेल किंवा व्यापारी संकुल असतील, या सर्वांना जेवणासाठी उपभोग घेण्यासाठी येऊ शकतात. आधी पोटोबा आणि मग विठोबा या उक्तीप्रमाणे कृती करताना पौष्टिक जेवणाचा आस्वाद घ्यायचा असेल तर रिस्टार्ट लंच होमला एकदा अवश्य भेट द्या. या लंच होमसाठी आमच्या मित्रांना आम्ही शुभेच्छा देतो.
या उद्घाटन प्रसंगी नाशिक शहरातील अनेक नागरिक तसेच मित्रपरिवार, हितचिंतक व खवय्यांनी गर्दी केल्याचं दिसून आलं. आपणास देखील लंच होम किंवा मेसची गरज असेल आणि अस्सल घरगुती जेवणाची चव चाखायची असेल तर आपण देखील अशोक स्तंभ इथं या रिस्टार्ट लंच होमला एकदा अवश्य भेट देण्याचं आवाहन संचालकांच्या वतीनं करण्यात आलंय. 9 news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे, नाशिक.